आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
नगरविकास व नगर प्रशासनच्या वतीने घेण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धेत सुवर्ण पदके मिळाल्याने कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीने सत्कार. बारामती येथे झालेल्या 2024-25च्या नगरविकास विभाग व नगर प्रशासनच्या वतीनं घेण्यात आलेल्या विभागीय क्रीडा स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील प्रशासकीय कार्यालयाचा कबड्डी, व्हॉलीबॉल व वैयक्तिक क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक मिळाल्याबद्दल तसेच राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत क्रिकेटमध्ये अमोल कांबळे, कबड्डीमध्ये नितीन संगपाळ, रोहित ढाले, अभिजित कांबळे, दिनेश हातळगे तसेच बुद्धिबळमध्ये श्रद्धा वळवडे मॅडम यांची निवड झाल्याबद्दल व त्याचबरोबर विक्रम हेगडे, शिवमाल भोसले, ऋतुजा चौगले, प्रदीप कुमार बोरगे, चंद्रकांत आवडे, मोहन शिकलगार, गिरीधर मधाळे यांचा तसेच कुरुंदवाड नगरपालिकेच्या मुख्याधिकारी टीना गवळी मॅडम यांचा सत्कार व अभिनंदन कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशन व शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीने करण्यात आले. प्रस्तावना व स्वागत कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश गोविंद आवळे यांनी केले, तर श्रद्धा वळवडे मॅडम व टीना गवळी मॅडम, संदीप बिरनगे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी आभार अमोल कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमात शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे सचिव संदीप बिरनगे, संपर्क प्रमुख रविकांत जगताप, उपाध्यक्ष संदीप बिरांजे तसेच माजी अध्यक्ष खंडू भोरे साहेब तसेच सामाजिक कार्यकर्ते अमित आवळे देखील उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.